पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सचिन कल्याण शेट्टी यांच्याविषयी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे तसंच प्रणिती शिंदे यांच्यावर घणाघाती टीका केली आहे गोरे हे भाजपच्या नवनियुक्त सेवकांच्या सत्कारासाठी सोलापुरात आले होते यावेळी त्यांनी भाजपनं महापालिका निवडणुकीत कसा विजय मिळवला हे सांगितलं तसंच देवेंद्र कोठेंनी कशी रणनीती आखली हे देखील गोरे यांनी सांगितली बघा काय म्हणाले गोरे काय मार्गदर्शन असणार म्हणून बघितलं असेल की शहराची निवडणूक संपल्यानंतर किंवा राज्याची निवडणूक संपल्यानंतर मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी राज्यातल्या सगळ्या नगरसेवकांच्यासाठी कॉमन सूचना दिलेल्या आहेत की लोकांच्यासाठी काम करा पारदर्शी काम करा हे या निमित्ताने सांगितलं विजयाचा उन्माद करू नका या तिन्ही गोष्टी आम्ही मुख्यमंत्री मोद्यांनी सांगितलेल्या आहेत मला वाटतं आम्ही सगळेजण म्हणजे मी पण त्याचा एक भाग आहे म्हणजे देवेंद्र पडवेजी त्याचा भाग आहे आमच्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली म्हणजे देवेंद्र फडणवी असतील सचिन दादा असतील आमच्या सगळ्या टीम असतील खास करून रोहिणीतही तळवकर असतील प्रचंड मोठी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आपण बघतात की आता आज सत्याऐंशी नगरसेवकांची सोलापूर शहरातली एकत्रित अशी ऐतिहासिक बैठक आज या ठिकाणी होते आणि मला एक एका पक्षाची एका वेळी सत्याऐंशी नगरसेवकांची पहिली बैठक होताना आपण सगळं पाहतो जिल्हा सत्याऐंशी मध्ये आता आजचा विषय पदाधिकारी निवडीमध्ये निवडीचा नाही निकष ठरवण्याचा नाही महापौर ठरवण्याचा नाही शिकू ठरवण्याचा नाही आज फक्त आणि फक्त स्नेह भोजन आणि एक सगळ्यांनी एकत्रित येऊन आनंद साजरा करणं याच्या पलीकडचा कुठलाही विषय आजच्या बैठकीमध्ये नाही महापालिकेला पंच्याहत्तर पारचा नारा दिला युती होणार का युती होणार का नाही आपण पाहिलं की सोलापूर शहरामध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची भावना होती की महायुती व्हावी आणि ती महायुती झाली नाही काही <coughs> लोकांना लोक म्हणजे आम्हाला अहंकार आहे काही लोकांना अनावश्यक अहंकार झालेला आहे आणि त्याचा परिणाम आपण बघितला काय झाला का म्हणून या लोकांच्या hmm. विरोधी पक्ष म्हणून आपल्या समोर आला आपल्यासमोर hmm. भारतीय जनता पक्षाने पहिल्या दिवसापासून जी ठाम भूमिका ठेवली होती ती आम्हाला माहिती पण लढायची परंतु माहिती कुणामुळे झाली नाही बघितली आणि माहिती न करण्याची फळही बघितलेली आहे त्याच्यावर अधिक मी बोलताना एवढंच सांगेन आता आता आमची माहिती करण्याची इच्छा आहे परंतु ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी करू ज्या ठिकाणी नाही होणार त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या तात्तीवर लढू आणि आजही आमचा संकल्प आहे जिल्हा परिषद मध्ये बीजेपी सरकार हो भाऊ पण आता अशी परिस्थिती आहे सांगितलं सरकार आणण्यासाठी जो आपला लागेल भाऊ अशी परिस्थिती आहे की दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते एकत्रितपणे लढतायत त्यांनी त्याच्या अधिकृत घोषणा केलेल्या आहे याचा परिणाम भाजपला किंवा आपल्या एकंदरीतच उमेदवारांवरती होईल का काय वाटतंय भारतीय जनता पक्ष या सगळ्यांच्या विरोधात खूप पुढीलपासून लढत आले आता महायुतीमध्ये त्यातला एक घटक महायुतीमध्ये अधिकदारांच्या रूपाला आता ते सोबत घेऊन लढतात कसे लढतात याच्याशी मला वाटतं फार मोठा काय फरक पडण्याची आवश्यकता नाही या जिल्ह्यामध्ये आपल्याला मी आजही अजून सांगतो <laughs> की भारतीय जनता पक्षाचे तिरा जिल्हा परिषद सदस्य मागच्या वेळी होते यावेळी भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमत घेऊन जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत येईल अशा पद्धतीची संकल्प करून आम्ही काम करतो आणि मला वाटत त्या संकल्पाच्या सोबत सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जनता पण आमच्या सोबत राहील आणि जे यश आम्हाला नगरपालिकेमध्ये मिळालं जे यश आम्हाला महानगरपालिकेमध्ये मिळालं तेच यश आम्हाला येणार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मिळेल आणि बहुतांश सदस्य हे भारतीय जनता पक्षाने संजय मामा शिंदे सुद्धा आपल्याला भेटून गेले संजय मामा शिंदे भेटून गेलेले आहेत आपल्याला आता आपल्याला माझं एवढंच सांगणं आहे का आज अनोंद गोष्ट चालणार आहे कुणाला काय वाटतं कोणाला काय वाटतं याचा विचार करणं मला उचित वाटत भारतीय <laughs> जनता पक्षाच्या या निवडणुकीमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत घेतली माझ्या सहकार्याने मेहनत घेतली आणि में, ती मेहनत मेहनत घेत असताना काही नाही केली काही नाही केली हा विषय आहे परंतु भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी ताबदीने मेहनत घेतली आणि आजचा दिवस मला वाटतं या सगळ्यावर चर्चा न करता आजचा दिवस हा आनंदोत्सव साजरा करण्यात आणि बांधव आमचे निवडून आले त्यांचा स्वागत सन्मान करण्याचा दिवस आहे त्यामुळे आधीच याच्यावर चर्चा होणं अपेक्षित करमाळेमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होते त्यांच्यावर चर्चा केली आणि सोलापूर सीएम साहेबांनी मनापासून आनंद व्यक्त केला सोलापूर शहरातल्या जनतेला मनापासून धन्यवाद दिले आणि सीएम साहेबांनी सांगितलं की आपली जबाबदारी सोलापूर शहराच्या प्रती आणखीन वाढलेली आहे आणि हे काम आपल्याला एवढा मोठा जनाला दिल्यानंतर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणे ही आपली जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने तुम्ही सगळेजण काम करा अशा पद्धतीच्या भावना सीएम साहेबांनी व्यक्त केल्या शहरातल्या नागरिकांचे मनापासून धन्यवाद मांडले ज्या लोकप्रतिनिधींनी यामध्ये भाग घेऊन या निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न केले त्यांनाही मनापासून दे त्यांनी धन्यवाद दिलं त्यांचंही कौतुक मनापासून केलं हा निवडून आलेल्या सगळ्याच नगरसेवकांचे कौतुक दोन तीन दिवसा अगोदर म्हणतो की काँग्रेसच्या किंवा तीन सीट येतील म्हणून एवढा कॉन्फिडन्स कुठून आला होता तुम्ही अगोदर म्हणतात की काँग्रेसच्या किंवा तीन जागा येतील एवढा कॉन्फिडन्स कुठून आला मी जमिनीवर काम करत होतो मी शहराच्या गल्ली बोळामध्ये प्रत्येक समाज बांधवांशी भेटत होतो सगळ्यांशी बसत होतो चर्चा करत होतो तेव्हा आपण पाहिला असेल की आमचे खास करून इतर देवेंद्रजी कोटेजी आहेत त्या माणसाचा शहराचा प्रचंड मोठा अभ्यास अगदी गल्ली बोळाचा छोट्या छोट्या समाजाचा प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास असणारा एक निवडणूक होता अशा वेळी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण आहे हे सुद्धा त्यांना माहिती नाही काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये ते सहभागी झाले नाही या शहरामध्ये जाहीरनामा काय असावा शहराला काय पाहिजे याची माहिती नाही अशी माणसं दिल्लीत बसून जेव्हा या नियोजन करतात तेव्हा याच्यापेक्षा चांगला निकाल येऊ शकत नाही माझी खात्री होती आणि त्यामुळं बहुते असं म्हणत की झुकना का हो हमारी तो फिकरत नाही त्याचबरोबर ते असं म्हणत की झुकना हमारे फिकरत नाही दो कदम पीछे हटे अगली अगली छलांग लगाने को दो कदम पिछे नाही हटे दो कदम पिछे नाही हटे पचास कदम नीचे गिरे भी भी गिरे तो बी टांग उकळ अशा पद्धतीची भूमिका घेऊन जर आपण बोलणार असू तर मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं माझं काहीच म्हणणं नाही काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत राहुल गांधीच्या जवळ आहेत तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाल्या की जे दिल्लीत बसून शहरातलं काम करतात शहरातल्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवतात त्यामुळं एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळायचा आनंद आहे हो करमाळ्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होते अशी एक चर्चा आहे संजय देखील भेट घेतली करमाळ्यामध्ये संजय शिंदेने आपली भेट घेतली आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होण्याची चर्चा आहे काय नक्की यामध्ये नाही आमच्या दोघांच्या युतीचा प्रस्ताव समोर आला आणि आमची साधक बाधक चर्चा झाली नाही अंतिम निर्णय उद्या होईल परंतु करमाया जो विषय आहे आम्ही सोबत राहिला निर्णय करतोय अजून झालेला नाही जर सगळं व्यवस्थित झालं तर आमचा निर्णय होईल बाकी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी युती होईल ज्या ठिकाणी आमचं युती होणार नाही खास करून अक्कलकोटमध्ये सचिन दादा सोबत आमच्या कोणाची युती होणार नाही आमचं नव्या ठिकाणी आपण युती होईल अशा ठिकाणी आपण करू तिथं होणार नाही होणार ऑपरेशन लोटस मध्ये आपण निशाणा साधला आणि असं करून तुम्ही करता ट्रिगर नेमकं कोणावर होत ट्रिगर नेमकं कोणावर होतं माझं ट्रिगर कोणावर होतं हे सोलापूरच्या जनतेला माहिती आहे पत्रकारांना माहिती असलं असायलाच पाहिजे होत असं माझं मत